अरे ते षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही हटत नसतो. याच्या जर दगाफटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंग आहे. मुख्यमंत्र्याला सांगणं एकच आहे की धनंजय देशमुख, सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हां.
सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये. आम्ही आज समाज म्हणून आलोय, समाज म्हणून बसणार.
हां.
पण माझी तब्येत कालपासून खराब आहे. मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार आहे.
दादा, या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल, मात्र अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे.
सापडन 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 लपला असं पदराच्या आडुंगी येईन येईन.
सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे का असं वाटतं का तुम्हाला?
सध्या तरी वाटत नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय, सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही. त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत.
हां.
जर असं वाटलं दगाफटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून समजायचे.
dhananjay munde यांच्यावर वारंवार आरोप होत आहे.
चला धन्यवाद, आपल्याला मोर्चा सुरू करून घ्यायचा.
dhananjay munde यांच्यावर वारंवार आरोप होत आहे की ते
अरे ते षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून, तो जातीवाद करतोय, तोच आरोपीच्या पाठीमागं उभा राहतोय, तो माहेरच उलट केशी करायला लावतोय.
मात्र हां, अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत dhananjay munde यांच्या विरोधात
ते बाकी नाही मला माहीत, मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही हटत नसतो. याच्या जर दगाफटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसंग आहे.
ओके.
चलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.